आता किती उदाहरण सांगा, मला सांगा. नवऱ्याला पुस्तक वाचायची आवड आणि बायकोला टीव्ही बघण्याची आवड. बायकोला टीव्ही बघण्याची आवड. मग नवऱ्याला काय करता, सारखा उठलं की 24 तास पुस्तक पुस्तक पुस्तक, पुस्तकाचं तोंड घालून बसायचा. मग बायको म्हणाली, काय हो सारखं पुस्तक पुस्तक पुस्तक, पुस्तकाचं तोंड घालून बसता, कधी आमच्याकडे पण बघितलं? बरेच मंडळी आहेत बघण्यासारखे बघण्यासारखे. वैतागून असं वाटतं की पुस्तकच व्हावं, म्हणजे तुम्ही आमच्याकडे बघितलं असाल. मग तो म्हणाला, तू पुस्तक होण्याच्या भानगडीत पडू नको, तू कॅलेंडर हो कॅलेंडर. ते म्हणाली का? तो म्हणाला, वर्षा वर्षाला बदलतं तरी आता पुस्तक होऊन माझ्या मुळावर राहण्यापेक्षा पुंडलिक वरदारी विठ्ठल
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
सगळ्यांचा अनुभव सारखा नसतो. दुसरी गोष्ट महत्वाची सांगते, लक्ष देऊ नका. जगाला सांगण्यासाठी, मार्गदर्शन करण्यासाठी अनुभव द्यावा लागतो. तुका म्हणे येते पाहिजे अनुभव, शब्दांचे गौरव कामा नये. अनुभव येते पाहिजे साचार, न जलतीचा आम्हा पुढे. अहो, आमच्यासारखं पुस्तक पाठ करून मिळणारे हजार हजार मिळते तुम्हाला. सांगते दुर्लभ ज्ञानाच्या गोष्टी, पण अनुभव पोटी कैसा घडे. शिकविल्या बोधाचे करतील अनुवाद, पण अनुभव वेद नाही कोणा. निवृत्तीसी शुद्ध ब्रह्म कोणी सात्विक आहे तसे प्रेम. ऐका, तुम्ही नेहमी विनोद युट्यूबवर ऐकता, फेसबुकला बघता, पण मी दृष्टांत सांगते ते फक्त दृष्टांत सांगते फक्त सिद्धांत करण्यासाठी. विडून हसणार नाही जाऊ नका. अहो, अनुभवाचं बोलणं आणि पाठ केलेलं आणि शिकवलेलं बोलणं ह्या बोलण्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. काय झालं, एक मुलगी पहिल्यांदा सासरी नांदायला चालली. तिच्या आईने बोलवलं, इकडे. ती आली, म्हणली, का गाई? आईने सांगितलं, तू नांदायला चालली आहेस ना, तू नांदायला जाणार आहेस ना? म्हणाली, हो गाई. मग जी आई होती ती तिला म्हणाली, आता सासू तुला आणि मी आधीच्या बाहेर सोडेल. तिला काही सांगितलं, तू फक्त एवढंच म्हणायचं, आत्या अगदी बरोबर आहे, तू म्हणता तेच बरोबर आहे, दुसरं काहीच बोलायचं नाही. मग दुसरं काहीच बोलायचं नाही. मग ती गेली, सासरी गेली आणि एका दिवशी सासून सांगितलं, अगं सुनबाई, हे काम असं नाही ग, असं करायला पाहिजे. तेव्हा जी सुनबाई होती ती म्हणाली, आत्या अगदी बरोबर आहे, तू म्हणता तेच बरोबर आहे. मग काही दिवसांनी म्हातारी म्हणली, अगं सुनबाई, ही भाजी अशी नाही ग, अशी करायला पाहिजे. तेव्हा सुनबाई म्हणाली, आत्या अगदी बरोबर आहे, तू म्हणता तेच बरोबर आहे. म्हणजे जेवढं शिकवले तेवढंच बोलायची, जेवढं पाठ केले तेवढंच बोलायची. 5-6 महिन्यांनी काय झालं, ही म्हातारी पडली आजारी, म्हातारी पडली आजारी, अशी आकडून पडली, हातही आकडून आणि पायही आकडून, अशी ताटून पडली होती हातरुणामध्ये महिनाभर. मग तिने सांगितलं, अगे पोरी, असं ताटून राहण्यापेक्षा मला वाटतं विष प्यावं आणि मरून जावं. ती म्हणते, आत्या अगदी बरोबर आहे, तू म्हणता तेच बरोबर आहे. पण आता ते इथं नव्हतं ना म्हणायचं. पाठ केलेलं बोलणं अशी पद्धत होत होते. आता आता कसं म्हणायचं? मी म्हणते जाऊ द्या. एका माणसानं शेजारच्या घरात चोरी केली. एका माणसानं शेजारच्या घरात चोरी केली आणि मग शेजारच्याने त्याच्यावर केस केली आणि मग तो वकिलाकडे गेला आणि सांगितलं, वकील साहेब, मी शेजारच्या शेजाऱ्याच्या घरात चोरी केली, मला खरं आहे, पण त्यानं आता माझ्यावर केस केली. मग वकिलाने सांगितलं, तुला तुला सही सलामत सोडतो, तू फक्त गुन्हा कबूल करायचा नाही. तर कोर्टात काय होईल, तुला उलट सुलट विचारतील. तुला काही विचारलं तू नाहीच म्हणायचं नाही, तर उलट सुलट विचारण्याच्या नादात तू भस्कन होऊन जाशील. मग कोर्टात गेला आणि विचारलं, का हो, तुम्ही शेजारचं कुलूप तोडलं? म्हणला नाही साहेब. म्हणाला शेजारचे पैसे नेले, पैसे चोरले? तुम्हाला नाही ना साहेब. तो म्हणाला सोनं नेलं? तो म्हणाला नाही ना साहेब. तू जे सगळं बोलतोय ते खरं आहे का? तो म्हणाला नाही ना साहेब. तो नाही ना साहेब. आता काय नाही नाही ना साहेब. आता काय पाठ केलेलं बोलणं. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव.
श्री ज्ञानदेव तुकाराम.